डॉक्टर प्रवीणदादा पाटील जळगाव जामोद यांच्या वतीनं आदिवासी गाव गोमाल येथे आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर. आदिवासी गाव गोमाल हे गाव सातपुड्याच्या पायथ्याशी रस्ता नसलेलं गाव. रस्ता नसल्यानं ही दळणवळणाची साधन नाहीत. गावातील नागरिकांना रोज जाण्या येण्यासाठी पाच किलोमीटर पायपीट करावी लागते. आपल्याला स्वातंत्र्य भेटून सत्याहत्तर वर्षानंतर देखील या गावात आरोग्य सुविधेअभावी आमची महिला भगिनी दूषित पाण्यामुळे साथीच्या रोगाची बळी ठरली आहे आणि अनेक नागरिकांना गावांमध्ये साथीच्या रोगाची लागण झाली. दूषित पाण्यानं या गावातील दोन महिला आणि एक मुलाचा असा तीन नागरिकांचा आतापर्यंत मृत्यू झाला. डॉक्टर प्रवीणदादा पाटील यांनी भेट देऊन मृत कुटुंबाचं सांत्वन केलं. आपल्या आदिवासी बांधवांना आणि भगिनींना मोफत वैद्यकीय तपासणी आणि औषध वाटप करण्यात आले आहे. डॉक्टर प्रवीणदादा पाटील यांनी ग्रामस्थांना निशुल्क तपासणी व शस्त्रक्रिया करण्याचे सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. या प्रसंगी उपस्थित गावाचे सरपंच जुमानसिंह पावरा, रमेश नाईक, देवाभाऊ दामोदर, यथाउल्ला खान, साहेबराव भगत, पिंटूभाऊ पारवे, दिलीप तायडे, रामेश्वर जाधव, प्रमोद कोकाटे, महादेव बोदडे, विनोद वानखेडे, मुकेश चव्हाण, आनसिंग बामणे, उमेश पाटील, सूरज डोसे, प्रदीप राऊत, दीपक पाटील, संदीप गायकी, चेतन पांडे, विलास पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज मी डॉक्टर प्रवीण पाटील व वंचित बहुजन आघाडीची आमची टीम गोमाल, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा या गावी आलो आहे. या गावात दूषित पाण्यामुळे उलटे व संडासची साथ आली व त्या साथीत दोन मुलं आणि एका मुली एका मुलीचा मृत्यू झाला आहे. एवढ्या साध्या कारणाने यांना या गोष्टीचं मृत्यूला सामोरे जावं लागले. नुसतंच दूषित पाणी आणि आरोग्यसेवेचा अभाव नसून इथे या इथून जे जवळच पी एच सी किंवा दवाखाना आहे तिथपर्यंत जाण्यासाठी रस्ता नाही. आठ किलोमीटरचा हा ज जंगलातून रस्ता आहे. मागील वीस वर्षापासून लोकप्रतिनिधीचं इथे लक्ष नसल्यामुळे या गावाला रस्ता नाही आणि सोबतच कोणत्याच सुविधा नाही आहे दवाखान्याच्या आणि पाण्या पाणी पिण्याच्या, त्यामुळे हे भयंकर परिस्थिती उद्भवली आहे. तरी लोकप्रतिनिधींनी या गावाकडे लक्ष द्यावे व ह्या साध्या समस्या आहे पिण्याच्या पाण्याच्या किंवा रस्त्याच्या, ह्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी तातडीने कारवाई करावी अशी आम्ही सर्वांच्या वतीने व गावकऱ्यांच्या वतीने विनंती करत आहे. आणि एवढ्या स्वातंत्र्यानंतरही जर पंच्याहत्तर वर्ष झाले आपल्याला अमृत महोत्सव चालू आहे, एवढ्या दिवसानंतरही या गावाला रस्ता नाही, पिण्याच्या पाण्याच्या सोयी नाही आणि या सगळ्या आरोग्याच्या कमी आहे, हे सगळं लोकप्रतिनिधींचं अपयश आहे. म्हणून मला असं वाटते की लोकप्रतिनिधींनी पण या गोष्टीची हे त्यांची जाणीव असायला पाहिजे की आपण एवढी जेवढी जबाबदारी घेतली आहे तर यासाठी आपण त्यांनी उतराई व्हायचा प्रयत्न केला पाहिजे, असं मला या प्रसंगी वाटते. आणि मी या सर्व गावकऱ्यांच्या दुःख आणि संवेदनात त्यांच्यासोबत सहभागी आहे. माझ्याकडून, माझ्या टीमकडून आम्ही जेवढी औषधं, गोळ्या सगळं देता येईल ते सगळं हे केलं आहे. आणि मी डॉक्टर प्रवीण पाटील यांना या प्रसंगी असे आश्वासन देतो की या गावातील कोणत्याही पेशंटचं ऑपरेशनचं काही काम असेल तर मी ते निशुल्क करेल, एवढी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद.